सध्याच्या धकाधकीच्या जीवनात अनेकांचे आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष होत आहे. वेळ आणि महाग आरोग्यसेवा यामुळे नियमित आरोग्य चाचण्या केल्या जात नाहीत. अनेकदा लोक आजार बळावल्यानंतरच उपचारासाठी धावपळ करतात. त्यामुळे अनेक रोगांचे प्रतिबंधात्मक उपाय आणि उपचार करता येत नाही आणि रुग्ण दगावतो. या सर्व गोष्टींचा विचार करता तुमचं तुमच्या आरोग्याकडे लक्ष आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी तरुणाईला कायमच आपल्या आरोग्याबाबत सजग राहण्याची प्रेरणा दिली आणि म्हणूनच त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सोळा फेब्रुवारीला महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. सकाळी नऊ ते पाच या वेळात सन्मित्र क्रीडांगण, ओबेरॉय मॉल समोर, गोरेगाव पूर्व येथे सर्व मुंबईकरांसाठी मोफत आरोग्य चाचण्या उपलब्ध करत आहोत. यात नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप, दंतचिकित्सा, कान, नाक, घसा तपासणी, बालरोग चिकित्सा, महिलांचे आजार, कर्करोग तपासणी, मधुमेह, रक्तदाब तपासणी, सी बी सी तपासणी, ई सी जी तपासणी, रक्तदान शिबिर तसेच मोफत औषधोपचार इत्यादी सेवांचा समावेश आहे. जनसेवेच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या स्मृतीला आम्ही वाहिलेली ही आदरांजलीच. तुम्हीही तुमच्या परिवारासोबत या आणि महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्या.